शेतकरी मित्रांनो नमस्कार. आपण या कपाशीवरती पॅराकॉट डायक्लोराईडची फवारणी केली होती, जेणेकरून कपाशी लवकर खाली करून आपण दुसरं पीक हे लागवड करणार, तर या उद्देशाने आपण यावरती पॅराकॉटची फवारणी केलेली होती. त्याचा रिझल्ट कशा प्रकारे मिळाला, कारण भरपूर शेतकरी मला म्हणतात की ते फवारणी केल्यानंतरचा तुम्ही एक व्हिडिओ बनवून आम्हाला दाखवा, तेव्हा आम्ही फवारणी करू. आता बघा, या कपाशीच्या वरचे बोंड पकडा, 1 2 3 4 5 6, 6 बोंड होते आणि वरतं बघा काहीच नाही आहे. हे 6च्या 6 बोंड जवळपास येथे व्हिडिओ बनवून हा 6 दिवस झाले, 6 दिवसामध्ये येथे फुटलेले आहे. आता समोर बघा, या सुद्धा कपाशीला बघा, वरती शेवटपर्यंतचा बोंड फुटला, वरती एकही बोंड नाही. आता त्याच्यानंतर तुम्हाला इकडला प्लॉट दाखवतो. आता बघा, याच्यामध्ये होतं काय की आपण जी फवारणी सांगितली होती तर त्या फवारणीचा रिझल्ट आपल्याला हा मिळालेला आहे. आता इथे बघा, आता ह्या साईडची हे गळफांदीचे हे झाडच आहे, तर हे बघा पूर्ण कोवळं सुद्धा बोंड फुटलेला आहे. बघा आता हे बघा, हे हिरवंच बोंड आहे ना, हे बघा बोंड आपोआप फुटलेला आहे. हे बघा, हे पण हिरवंच बोंड आहे, हे पण फुटलेलं आहे. इथे बघा, हे पण बोंड फुटलेले आहे. म्हणजेच काय झालंय, हे बघा इथे या याची तर पूर्णच फुटलेले आहे. म्हणजेच याचा रिझल्ट आपल्याला इतका छान मिळाला, कारण जो याला होणारा अन्नद्रव्याचा अपटेक आहे तर तो पाणी वाळल्यामुळे काय झाला, तो बंद झाला. त्याच्यामुळे बोंडाला सुद्धा तणनाशक लागलं आणि त्यामुळे बोंड लवकर फुटण्यासाठी येथे मदत झाली. संपूर्ण प्लॉट बघा तुम्ही, शेवटपर्यंतचे बोंड हे येथे फुटलेले आहे. परंतु हा प्रयोग ज्या शेतकऱ्यांना दुसरं पीक करायचं असेल, लवकर कपाशी खाली करायची असेल, बोंड पूर्ण फोडवायची असेल, त्यांनी पॅराकॉट डायक्लोराईड प्रति 15 लिटर पाण्यासाठी 150 मिली तुम्ही जर फवारणी केली, जबरदस्त रिझल्ट तुम्हाला मिळेल, जो की आपण इथे लाईव्हमध्ये तुम्हाला व्हिडिओ म्हणून दाखवलेला आहे. अन्य काही प्रश्न असेल तर फॉलो करा, काही प्रश्न असेल तर कमेंटमध्ये नक्की विचारा. धन्यवाद.